हाय, नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत. आज तुम्ही विचार करत असताना असा कसं काय व्हिडिओ शूट केला आहे आणि आज आम्ही व्हिडिओ असा का शूट केला, तर सागर गावी चालले होते, ते गेले. गेल्यानंतर 5-10 मिनिटांनी मला काय वाटलं काय माहिती, म्हटलं मला पण जायचं आहे, मी इथे काय करणार, तर त्यांना रिटर्न बोलून घेतलं. त्यानंतर रिटर्न आम्ही म्हणजे त्यांच्यासोबत आम्ही निघालो. आणि हे जाताना आम्हाला शेती लागली होती, डाळिंबीची शेती होती, पण ऊन भरपूर आहे आता, त्यामुळे हे पूर्ण असं व्हाईट कपड्याने झाकून घेतलं होतं, त्याला ऊन जास्त लागू नये. त्यानंतर खूप पुढं गेल्यानंतर आम्ही ब्रेकसाठी 2 मिनटं थांबलो होतो, पाणी बॉटल, वेपर्स. आत्ता नाश्त्याला का थांबायचं नाही का, तर घरनं निघायलाच आम्हाला 5:30-6 वाजले होते. तर म्हणलं आता कुठेच नको थांबायला, का तर घरी जायला आम्हाला अंधार होईल. आणि फायनली आम्ही सिद्धटेकमध्ये पोहोचलो. ह्या सिद्धटेकचा गणपती आहे इथे. तर ह्या गणपतीला बाप्पाला म्हणलं, खूप वेळा इथनं जवळनं गेलो, तर फायनली अजून बाप्पानी वाटत नाही आम्हाला बोलवले. तर इथनंच पाया पडले, म्हणलं गणपती बाप्पा मोरया, परत एकदा निवांत तुझ्या दर्शनासाठी आरामात येईल, का तर आता श्री पण सोबत आहे आणि जायला आम्हाला असं नाही का एकदम अंधारासारखं झालं होतं, त्यामुळे म्हणलं चला निघू. आणि जाता जाता आम्हाला मेंढरं दिसली होती, खूप छान वाटलं. का तर गावाकडला नजारा दिसायला चालू झाला, हिरवळ शेती वगैरे, आणि ऊसाची शेती पण भरपूर होती, त्यामुळं खूप बरं वाटलं. तर ज्याची भीती होती जरा जरा तीच वाटलं नाही का, जरा अंधार अंधार वाटायला लागला होता. तर गाडी जरा थोडीशी फास्ट चालवली सागरनी, तरी पण आम्ही सांगत होतो की जास्त फास्ट चालवू नका. मागे बसून आमच्या दोघीच्या छान अशा गप्पा चालू होत्या, का तर अंधार झाला होता, पण जवळजवळ आलं होतं. फायनली म्हणलं चला जाऊ दे ना, आता पोहोचतो, त्यात काय थोडासा अंधार झाला तरी चालेल. तर पण मोबाईल नाही का मी शूट करायला गेली, पण मोबाईल थोडासा हा डगमगत होता, हालत होता. आणि इथून आमचं फायनली करमाळा दिसलं. तर करमाळ्यामध्ये गेले, बांगड्या नव्हत्या माझ्याकडे हिरव्या कलरच्या, तर म्हणलं बांगड्या घ्यावा. आणि इथं एवढा छान असा सेटअप बसवलाय श्री क्षेत्र नाही का करमाळा म्हणून. तर तुम्ही विचारत होता खूप वेळा कमेंट करून की तुम्ही कुठल्या गावच्या आहात, कुठल्या गावच्या आहात, तर मी करमाळ्याची आहे. तर कसं वाटलं करमाळा, आणि बरेच जणांना माहिती असेल कारण त्यांनी सर्वांनी सैराट मूवी बघितलेलाच असेल. तर सैराट मूवीचे बऱ्यापैकी शूटिंग इथंच आहे, ते बऱ्याच जणांना कळलं की मंदिर वगैरे, पण आता लेट झालाय, त्यामुळं म्हणलं त्याला आता थोडासा ब्रेक घ्यावा. आणि इथे वडापाव खाल्ले. इथला करमाळ्याचा वडापाव म्हणजे बेस्ट वडापाव, एक नंबर वडापाव आहे हा. कुठेच थांबलो नव्हतो, त्यामुळे इथं ब्रेकला थांबलो.
दमाने खावा, घास अडकायचा. मस्त आहे ना?
थोड्या वेळ तिथे थांबलो आणि घरी थोडंसं खायला घेतलं आणि घराकडे परत निघालो. का तर सुकून भेटतो आपल्या इथं आल्यानंतर, भारी वाटलं. आणि मी मंदिर दाखवायचा खूप प्रयत्न करत होते की मंदिर दिसेल ज्यांनी बघितलं नाही त्यांना, पण अंधार झाल्यामुळं काय मंदिर दिसलं नाही. तर जेव्हा मी आरामात तरी पण शिखर दिसलं, तिथनंच पाया पडले देवीच्या. आणि त्यानंतर म्हणलं चला आता गावाकडे निघूत. त्यानंतर एका दिवशी मी निवांत नाही का जाईल मंदिरात आणि छान असा लॉक्स काढल आणि तुम्हाला नक्कीच दाखवल मंदिर कसं आहे, खूप छान आहे. आणि नवरात्रीमध्ये खूप मोठी यात्रा असते इकडे. तर फायनली आम्ही गावाकडच्या रस्त्याला लागलो होतो.
तर चला मग आता घरी जायचा टाईम आला का, तर घरी जायला खूप भारी वाटतं आणि खूप छान वाटत होतं की नाही का खूप दिवसांनी आम्ही गावाकडे आलोत. आणि आमच्या दादूची खुशी तर बापरे, तिला तर खूप खुशी होत होती.
तुकडा टाकल्यानंतर इतर लईच विचित्र आहे. श्रीच्या बेडवर झोपल्या तर श्रीसाठी ही बाज बनवून घेतलेली आहे.
माझ्या मम्मीला काय सांगते? माझी मम्मी आहे, सोड. माझी मम्मी सोड.
माझी आजी म्हणाव.
माझी मम्मी, तुझी मम्मी कुठे आहे? तुझी मम्मी कुठे आहे? माझी मम्मीला काय घेतलंय? हा डबा.
कुठं काय आहे, कुठं काय आहे?
हं?
हो, श्रीची बाज आहे ती छोटी.
बाहेरचे टूब लावले नाही इकडे?
ह्या मोठ्या बाज आहेत.
इकडे टूब नाही घेतली.
ए म्हणजे कुठे गेली का?
होय.
इथं बस आता, इथं हवा लागते तुला, हवा लागते इथं बस.
श्री, इथं बोल, इथं बोल तू असं बघ.
आपली मनी. श्री, श्री नीट बोलव तिला. श्री परत आवाज दे. मनीला आवाज देते, चल चल.
घरी आलोत आणि थोडंसं आरशामध्ये बघितलं स्वतःला, कशी दिसते म्हणलं छान दिसते चला. का तर आहे तसंच आले होते घरी, जसं राहते तसंच. सर्वजण गप्पा मारत होते बाहेर.
मस्तपैकी बाज टाकली, वरती फॅन लावलाय. ननू आजीला, आजीला आवाज नावाने आवाज येते, ननू म्हणते का तर तिच्या आजीचं नाव नंद आहे. तर ननू म्हणते खूप गरम होते गावाला बी, म्हणून इथंच फोन आला. ए पडली. नाही नाही पडली, नाही पडली. चला गुड नाईट. गावाकडचं वातावरण भारी भारी वाटतंय.
का पाय हाले तू ग बसलात, गप झोपा की.
अरे आजी घरात नाहीये.
हे कुणाचं आहे?
तिला वाटतं त्या घरात आजी आहे, त्यामुळे दरवाजा वाजवते.
हे कुणाचं आहे इथं?
आजी तिकडे झोपली बाहेर. माझी आहे. पाणी का ओतलं? पाणी का ओतलं माझ्या चप्पलवर? कसे फिरायला लागलेत रात्रीचे 10:30 वाजलेत. पुण्यात असल्यावर 12 वाजेपर्यंत मोबाईल बघणार. आज काय, आज गुडूप. आता गाडीवर येऊन खूप त्रास होतो. <laughs> आम्ही कुठेच ब्रेक घेतला नाही, डायरेक्ट करमाळ्यातच थांबलो होतो. त्यानंतर डायरेक्ट घरी. गुडूप झाले.
ती गेली तिच्या आजीकडं, तिकडं बाहेर पलीकडं झोपलेत सगळे. मी म्हणलं मी इथं वाट्यावर झोपतो आणि हे सगळी खाली बाजा टाकलेत, मीच नको म्हणलं.